नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सकाळी ठीक 9 वाजता सासवड नगरपालिका आणि शिवस्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष व माजी आमदार श्री संजय जगताप यांच्या हस्ते अश्वरुद्ध छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त सासवडमध्ये सर्व महापुरुषांच्या मूर्तींना पुष्पहार अर्पण माजी आमदार संजय जगताप यांच्या वतीने करण्यात आलं. यावर्षी शिवजयंती निमित्त सासवड नगरपालिकाच्या वतीने पुरंदर तालुक्यातील पहिली शिवसृष्टी निर्माण केली आहे. सहकार महर्षीचे चंदूकाका जगताप यांच्या संकल्पनेतून माजी आमदार श्री संजयजी जगताप व खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य शिवसृष्टी उभी केली आहे. या शिवसृष्टीत शिवकालीन साहित्य, छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास, महाराष्ट्रातील सर्व किल्ले यांची माहिती दिली आहे. शिवजयंतीच्या मुहूर्तावर ही शिवसृष्टी सर्व नागरिकांना मोफत खुली करण्यात आली आहे, असे माजी आमदार संजयजी जगताप यांनी सांगितलंय. आज शिवजयंती निमित्त शिवतीर्थावर बाल शिव व्याख्याती राज गौरी विलास टिळेकर यांचे शिवचरित्र ते व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. या प्रसंगी माजी आमदार संजयजी जगताप, सासवड नगरपालिकेचे CEO doctor Kailas Chavan साहेब, नगरपालिकेचे नगरसेवक श्री अजित जगताप, श्री विजय वडणे, श्री संजय अण्णा जगताप, श्री मनोज जगताप, श्री नंदू जगताप, श्री सागर जगताप, श्री संजय राणा जगताप, श्री अनिल तात्या जगताप, श्री विश्वजित आनंदे, ॲडव्होकेट सौरभ वडणे, संदीप राऊत, प्रमोद धनावडे, अभिजित जगताप, राजाभाऊ जगताप, डॉक्टर प्रवीण जगताप, अमोल क्षीरसागर, सासवड नगरपालिकेचे कांचन साहेब, मुल्ला साहेब सह मोहनजी चव्हाण यासह सर्व महिला कर्मचारी मनोहर तात्या जगताप उपस्थित होते.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी.
एक ग्रुप फोटो गेला संदीप, सगळे उभे.
थांबा ना सर.
लाईटच गेली नेमकी.
घेऊ की आपण करा.
नाही, उलट संध्याकाळी 6, 6:30 वाजता आलं तर इथं
संध्याकाळी या. हा बुवा कुठे? इथे इथे अलीकडे या. इथे इथे सरांपाशी.
अजून कोण
या स्टाफ या सगळा. या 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 सगळे या. जेवढे येतील तेवढे या सगळे.
या मागं.
अजून मागं सरला ना.
सूरज मागं. हां. झालं का रे? सर, आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण इथं शिवपूजन केलेलं असून तमाम सासवडमधील नागरिकांना आज आपण काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
आपल्या सर्वांचंच आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने मी मनापासून सर्वांना खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अंगीकारलेलं स्वराज्य, सर्वसामान्य लोकांच्या बद्दलची आत्मीयता सगळंच आपण येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये सर्व लोकांच्या मध्ये अंगीकृत करूयात. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्रिवार वंदन मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने या ठिकाणी करतो. आणि खरं म्हणजे आजचा हा दिवस हा तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठीच खूप भाग्याचा आहे, कारण की छत्रपती महाराजांनी जे आदर्श आपल्याला घालून दिले तेच अंगीकृत करणं हीच खरं म्हणजे आज महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हा आम्हा सगळ्यांच्यासाठी शुभेच्छा असणार आहेत. मी मनापासून सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर.
शिवसृष्टीचं एक शिवसृष्टीचं सगळ्यांनी.
आणि मला सर्वांनाच सांगायला आनंद होतोय की सासवड नगरपालिका आणि वैशिष्ट्यपूर्णमधून खूप चांगल्या प्रकारची शिवसृष्टी, विविध शस्त्र असतील, शिवराज्याभिषेक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल आणि सासवड आणि पुरंदरच्या मातीशी जोडलं जाणारं इतिहासाचं नातं हे शिवसृष्टीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून सासवडच्या ब्राह्मणाळीमध्ये जुन्या पेशव्यांच्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी उभी केलेली आहे. त्या शिवसृष्टीला सर्वच शिवप्रेमींनी, नागरिकांनी आणि मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी मित्रांनी त्या ठिकाणी भेट द्यावी. आपल्या इतिहासाचा, आपल्या छत्रपतींचा अभिमान हा निश्चितपणे जागृत करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण सगळ्यांनी त्यालाही भेट द्यावी ही विनंती या निमित्ताने करतो.
अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.